महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
फिर्यादीच्या ओळखीच्याच व्यक्तीने दिली टीप आणि दरोडेखोरांनी 31 लाख रुपये लुटले. नवी मुंबईतील सानपाडामधील ATMमध्ये पैसे भरताना अचानक जवळपास 8 जण आले आणि आम्ही पोलीस असल्याची बतावणी करून पैसे भरणाऱ्या व्यक्तीला तब्बल 31,73,000ची रक्कम घेऊन सोबत नेऊन मारहाण करून पाम बीचवर सोडून निघून गेले. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच तांत्रिक मदतीच्या आधारे पोलिसांची टीम थेट बँगलोर, कर्नाटक या ठिकाणी जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने 8 जणांना ताब्यात घेत त्यांची चौकशी केली असता त्यांनीच दरोडा टाकल्याचे निष्पन्न झाले. सर्व आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून त्यांच्या चौकशीतून एक धक्कादायक बाब उघडकीस आली की पैसे भरणाऱ्या व्यक्तीची टीप त्याच्याच एका जवळच्या व्यक्तीने दिल्याने दरोडेखोर योग्य वेळी त्या ठिकाणी पोहोचून घटना घडली. बाईट पंकज डहाणे, महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
सकाळी जवळपास 7:45च्या दरम्यान सानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये SBI bank आहे, त्या ठिकाणी यातील फिर्यादी यांच्या जवळपास 31,73,000 रुपयाचा माल सहा संशयित इसमांनी जवळपास आठ संशयित इसमांनी जवळपास दरोडा करून चोरी केल्याची घटना घडलेली होती. यामध्ये जे फिर्यादी आहे ते आपल्या जवळची असलेली रक्कम ATMमध्ये भरत असताना यातील जे संशयित आरोपी आहे यांनी त्यांना जबरदस्तीने पकडून गाडीत बसवलं, अपहरण केलं आणि त्यांच्याजवळची जी रक्कम आहे ती लुटून पाम बीच रोडवर त्यांना सोडून दिलं. यामध्ये जे तपास पथक आहे यांनी तांत्रिक तपासाच्या आधारे संबंधित आरोपीचा शोध घेतला आणि ते त्यांचा पाठलाग करून सांगलीपर्यंत त्यांचा पाठलाग केला. त्यानंतर त्यांचा सुगावा बंगलोर येथे असल्याचे लागल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन जवळपास 40 ते 50 लॉज त्या ठिकाणी चेक केले आणि त्यातून हे सर्व जे आरोपी आहे यांना ताब्यात घेतलं आणि त्याच्यासोबत जवळचा जो माल आहे, मुद्देमाल हा जप्त केलेला आहे. एकटाच होता.
हे 71 लाख रुपये, 31 लाख रुपये एकटाच भरत होता, आणखी कोणीच नव्हतं?
नाही.
हे जे यांनी
सिव्हिलमध्ये होते, केरळचे सायबर पोलीस असल्याचे त्यांनी सांगितले.
यामध्ये आणखी
नाही, ही सध्या एवढे आहे. यातले एक आरोपी सध्यापर्यंत फरार आहे, त्याचा पण तपास घेणं चालू आहे.
यांचा काही इतिहास?
यांचा तर सध्या नाही आहे, पण एका आरोपीचा शक्यता आहे असण्याची, त्याचा आमची चौकशी सुरू आहे. एका आरोपीचा काही रेकॉर्ड असण्याची शक्यता आहे, त्याच्याबद्दल आमची चौकशी चालू आहे.
साधारणतः काय वय असावे?
दिलेलं आहे जवळपास 26, 27, 45, 35 असे वेगवेगळे वय आहे यांचे.
30च्या आतमध्ये सगळे.
30च्या आतमध्ये नाही, 26 पासून तर 45 पर्यंत असे वय आहे यांचे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.